बाहेर खेळत, बाहेर घेऊन गेलो नाही म्हणून खेळते तर राग आला त्याला.
बाबड्या, बाबांना सांग. काज नाही का कामाची झोपली आहे कारण नसताना राग काढते त्याच्यावर.
ते बी चॅप्टर आहे शंभू, कमी थोडी. लाडात चालू आहे, प्रेमात चालू आहे, कशा भांडणं चालू आहेत माहीत नाही, पण कसं लात मारते ते पण खालून बघाय का. ते बी हुशार आहे, ते जवळ येऊन देत नाही त्याला बऱ्यापैकी. शंभो उठ रे.
वर लाडात घेतो.
हे बघ.
काय झालं, मारून झालं का साहेब?
जाणार ना फिरून, का नाही जाणार? शहाणपण तर लय जास्त जमते त्याला. कुणाचा राग कुणावर काढीन, या गोष्टी चांगल्या जमतात. शंभू उठ रे, शंभू, शंभू उठ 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 जरा उठ उठ, त्याच्याकडे बघ जरा, उठ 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 च उठ उठ उठ, जा त्याच्याकडे, त्याच्याकडे जा, जा त्याच्याकडे. का रे ए, ए का मारतो त्याला बाबड्या, का मारतो? हा थांब, का मारलं त्याला तू? तो तसं म्हणलं तर अजून जास्तच गेलाय मारायला. हा बरोबर बरोबर शंभू, राईट. खालचा पैलवान आहे ना, जमीन धरून जमीन धरून कुस्ती करतो. हा चल, हे बघ, हे नागिन डान्स, हे बघ. ऐ भांडणं करायचे सोडून, त्याला मारायचे सोडून तू नागिन डान्स करत बसलाय का रे इकडे? हा बाब्या, ऐ तू बाहेर ये, ये बाहेर, बाहेर ये. मला नाही, त्याला का मारलं? त्याला का मारतो? का मारतो त्याला तू? काय केले त्याने तुला? दादागिरी कर. ते बघ, ते बॉक्सर सारखे हात हायतच पुढं. हे बघ, आहे का बाब्या? थांब थांब थांब, मी नाही काय करत, थांब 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 थांब. काय झालं, कशामुळे मारतोय बाब्या? काय झालं, कशामुळे मारतो? माझा राग काढतो का त्याच्यावर?
माझा राग काढतो त्याच्यावर. एक तर तो मारतोय तो मारतोय आणि परत मलाच अं, हे करतोय. उठ चल बाहेर ये तू जरा, तुला सांगतोच आता जरा आज. चल ये बाहेर. <laughs> ही. थांब थांब की असं असं करतोय मी, गुंजी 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 करतोय, गुंजी गुंजी लाड लाड करतोय, लाड करतोय, लाड करतोय. चल ये इकडे, चल चल इकडे. शंभू, ए शंभू, जा त्याच्याकडे, जा त्याच्याकडे, जा बाबड्याकडे, जा बाबड्याकडे. ते बघ आहे का, तेलच अंग टाक, नागिन डान्स. पळ त्याच्याकडे, जा जा जा, खोड्या कर जा त्याला, जा खोड्या कर त्याला, बाहेर काढ तिथून. काय बोलायला गेले की आज जाऊन बसतो रुसून. खोड्या तर एक नंबर आहेत, एकमेकाला खोड्या करायला पाहिजे. चालला बघ आता, आता त्याच्याकडे झाले, आता ब्राउनीकडे जाऊन खोड्या करेन असंही.